मुंबईला जाताना कोण कोण होते ते बोलले त्या टायमाला ट्रॅपमध्ये कसे घुसणार होते, आमच्यात घुसणार होते, आम्हाला न बोलता मागच्या मागं जाणार होते आणि म्हणणार होते आम्हाला बोललेच नाही, आम्हाला रॅलीच बाहेर होय म्हणले. आणि मग ते नाराज दाखवायचं म्हणजे ट्रॅप होता. आणि इकडे प्रेस घ्यायला लावायची, मराठ्यांच्या विरोधात रान उठवायचं. पण तो बी आला नाही आणि त्याच्या नेत्याला ओळखलं हे येडपट आहे, हे खपकून नाव घ्यायला बसले. हां, त्यामुळे आणि आपलं खरं आहे, आता बी शोध लागला आम्हाला, आम्ही गपकून बसलो मुंबईपर्यंत आत्तापर्यंत. ह्यो सोशल मीडियावर लिहिणारा कोण आहे, ह्यो कोणाचा कार्यकर्ता आहे, सत्ताधाऱ्यातला कसं काय आहे, ही गट अमक्या गटाचा कसं काय आहे, मग इकडचा कसं काय, कोणचं काय आहे ना, त्यांना आम्ही जाहीरपणानं सांगितलं की तुमची मळमळ कशात आहे आम्हाला कळालं आहे. काहींना श्रेय घ्यायचं आहे, काहींना वाटतं मग आपल्या काळात काय राहिलं, आपण कशावर करायचं, मग हे ढिल्लं ठेवायचं. म्हणून तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना नीट सांगा, 2-4 दिवसात नाही 2-4 दिवसांना ओपन करणार आहे. कार्यकर्त्यासह तुमच्या त्या मंत्र्याचे, विरोधी पक्षाच्या आमदारांचे हे लोक कोणाकोणाचे आहेत त्यांचे, तुम्ही मराठ्यांच्या विरोधात सरकारची सुपारी घेऊन कसं रान खोटा गैरसमज करायला लागलात. खरं तर मी आता माझ्या समाजाला सांगितलंय, तुम्ही खोटं काय पेरायला लागलात हे मात्र त्या नेत्यानं, त्या मंत्र्यानं कार्यकर्त्याला कशासाठी बोलायला सांगितलं मराठ्यांच्या विरोधात हे मग सांगणार आहे. तेही आपल्याला अगोदर माहीत झाल्यामुळे ते थंड पडले. पुन्हा काय कसं बदनाम करायचं, काय ट्रॅपच आहे, कारण त्यांना कुठं मान सन्मान किंवा काही पैसे किंवा पदं पाहिजे असतील ते नाही मिळाले की ते कुठं गोरगरिबांच्या या लढ्यांच्या विरोधात बोलतात. कारण त्यांचे बोलणाऱ्यांची पार्श्वभूमी समजून घ्या, पाठीमागची आम्ही घेतली म्हणूनच आज प्रेस घेतली की याच्यात राजकीय आणि विरोधी दोघांचे पण हे लोक आहेत. यांना एकच विनंती आहे, याच्यामध्ये तुम्हाला सूट आहे, फक्त इथून पुढं तरी आपण आपल्या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या लोकांना दापा. कारण बहुतेक पक्षाच्या लोकांना त्यांना बोलायचं सांगितलंय, तुम्हाला श्रेय घ्यायचं आहे, तुम्हाला श्रेय घ्यायचं तर घ्या, पण गोरगरिबांचं मराठ्यांचं खोटं बोलून वाटोळं करू नका. काही मिळालं नाही, काय झालं नाही, यात भरपूर सत्ताधारी आणि पक्षातले विरोधी पक्षातले सुद्धा लोक आहेत की जे बोलतायत जाणून बुजून, कारण त्यांचे कुठंतरी कमीपणा होतोय असं दिसतंय, कुठंतरी त्यांना मान सन्मान किंवा काय मिळवायचं होतं ते मिळालं नाही असं दिसतंय म्हणून ते बोलतायत. परंतु तुमच्या मिळण्यासाठी माझ्या गोरगरीब मराठ्यांचं तुम्ही वाटोळं करू नका म्हणून मी मराठा समाजासमोर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आलोय. जर ते इथून पुढं गप नाही बसले तर मी त्यांच्या पक्षाच्या नेत्यासह आणि त्यांचंसुद्धा नाव घेणार आहे की या पक्षाचा नेता यांना पुढं घालतोय आणि सोशल मीडियावरती चालवायला लावतोय. आज मात्र जर ते सावध झाले या 2-3 दिवसात तर बरं, नाही झालं तर हा माणूस कोण याचे आम्ही सगळे शोधत आणले आमच्या लोकांनासुद्धा, हे सोशल मीडियावर बोलणारे कोणाचे आहेत.
त्याचं नाव आणि त्याच्या पक्षाचं आणि त्याच्या नेत्यासुद्धा नाव घेऊन आम्ही जाहीर करणार आहेत की यांनी यांना ह्या ट्रॅपमध्ये म्हणजे आम्हाला या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी गोरगरिबांचं आंदोलन मोडलं पाहिजे. याच्यात दोघं पण आहेत, सत्ताधाऱ्यांचे पण आहेत आणि विरोधांचे पण लोक आहेत. त्यांनी थांबावं, नसता या 2-4 दिवसात पुन्हा मग आम्ही नावं डिक्लेअर करणार आहेत त्यांचे. यासाठी मी समाजाच्या समोर आलो आहे की मी इतका चिकाटीनं, मी माझे पार्टनर थोपटत पण इतक्या चिकाटीनं 24 घंटे रात पाठ एक करून गोरगरिबांसाठी काम करतो आहे. आणि यांची इच्छा आहे की मी आंदोलनातून हटलो पाहिजे किंवा बाजूला निघलो पाहिजे. माझा करोडो मराठा म्हणत नाही तोपर्यंत मी हटत नाही, कारण माझा काही स्वार्थच नाही. इथं माझ्या गोरगरीब मराठ्यांचा स्वार्थ आहे, मराठ्यांच्या पोरा स्वार्थ आहे म्हणून ही लढाई सुरू आहे. यांच्या पोटात खूप दुखायला लागले श्रेयासाठी, कारण 70-70 वर्षे जे झालं नाही ते झालंय. काही पक्षांना सुद्धा असं वाटतंय की 70-70 वर्ष झालं नाही ते आता होत आले. मग आता हे श्रेयासाठी बी ते विनाकारण काही पक्षांचे लोक घुसवायला लागले, ते कार्यकर्ते घुसवायला लागले. विरोधी पक्षांनाही तेच वाटतंय काही की तेही आडवे घालते, त्यांना काय मिळालं. काही मराठा समाजाचे काही खूप जळणारे काही नेते आहेत, त्यांनाही वाटतं आपल्याला काय मिळालं नाही, म्हणजे समाजाचंच काम करणारे काही 10-15 जण आहेत, त्यांनाही वाटतं आपण इतके दिवस लढलो काहीच मिळालं नाही, आता तुम्हाला मिळालं नाही त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं, तुम्ही मिळू द्यायला पाहिजे होतं समाजाला. मग त्यांना असं वाटतं हा विषय संपवायला लागला आरक्षणाचा, मग आपल्याला काय राहणार आहे खाली, आपलं तर याच्यावरच दुकान चालतंय सगळे, यांचे दुकानं बंद झालेत.